माही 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 माही, डान्स कर, डान्स थोडा. हाय फ्रेंड, मी आहे prachi sankhe. माझ्या चॅनलचं नाव आहे Just a Taste. तर मी आज करून दाखवणार आहे तुम्हाला उकडीचे मोदक. तर पाहूयात आपण त्यासाठी लागणारं साहित्य. तर यासाठी लागणारं साहित्य आहे आपल्याला 2 वाटी ओलं खोबरं आहे, 2 वाटी तांदळाचे पीठ आहे बारीक दळून आणलेलं आहे, गूळ आहे, 1 वाटी दूध आहे आणि 1 वाटी पाणी आहे. त्यासाठी लागणारं खसखस आहे आणि आपल्याला वेलची पूड आणि जायफळ पूड आहे, थोडंसं मीठ पण लागणार आहे. तुम्हाला दाखवते मी आता. चला मग, पातेलं ठेवलेलं आहे मी. आता पातेलं ते गरम झालेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये दूध, 1 वाटी दूध घालायचं आहे, 1 वाटी पाणी. चांगली उकळ येऊ दे त्याला. तर आपण मग थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. दूध गरम झालेलं आहे, थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकायचं आहे थोडं, चिमूटभर मीठ टाकायचं आहे. पीठही टाकून घेऊया. मस्त छान असं गरम झालेलं आहे. आता आपण पीठ घालून घेऊया. पीठ असं घालायचं. पीठ टाकलं ना चांगलं वाफवून घ्यायचंय. 2 वाटी तुम्ही पाणी टाकू शकता, 2 वाटी. मी दूध 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. छान असं वाफवून घ्यायचं आपल्याला हे पीठ.
5 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता बघा सगळं मस्त असं मिक्स करायचं होतं, ते करून झालेलं आहे. तर 5 मिनिटं वाफ घेऊया आणि मग पीठ रेडी झालेलं आहे. नंतर झाकण ठेवून घ्यायचे, थोडे 5 मिनिटं वाफ द्यायची आपल्याला आणि मग आपले पीठ रेडी होणार आहे. मग ते पिठाच्या सगळ्या गुठळ्या मोडायच्यात आपल्याला. मग चांगलं मळून घ्यायचं, एकदम असं नरम मळून घ्यायचं छान. तर पाहूयात थोड्या वेळाने. अशा गुठळ्यांना आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. पीठ मस्त मळून झालेलं आहे, असं नरम मऊ मऊ असं मळून झालेलं आहे. पक्का असं छान मळायचं. खोबरं चांगलं भाजलेलं आहे, जास्त असं लालसर नाही करायचं, थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला गूळ घालून घ्यायचं आहे. गूळ ना वितळेपर्यंतच आपल्याला ढवळायचं आहे, एकदम असं कोरडं करायचं नाही, ना तर ते एकदम कडक होतं पुरण. खसखस भाजून घेतलेली आहे, त्याच्यात टाकून घेऊया. गूळ ना चांगलं असं वितळलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. बघा किती छान असं गूळ वितळलेलं आहे आणि चांगलं कोरडं पण झालेलं आहे, खूप सुंदर झालेलं आहे पुरण. आता आपण वेलची पूड टाकून घ्या आणि गॅस बंद करूया. बघ किती छान झाले. तुम्ही पण करा मस्त असं छान छान मोदक. तर गणपती बाप्पा आलेले आहेत आपल्याकडे, आगमन झालेले आहे पालघरमध्ये गणपती बाप्पांचं. बघा मस्त मस्त असे मोदक, बाप्पांचे आवडते मोदक. बघा झालेलं आहे पुरण आपलं छान. जास्त गरम करायचं नाही आहे, नाहीतर मग त्याचं ते कडक होते सगळं पुरण, चांगलं नाही होत. त्याच्यामुळे जास्त गूळ वितळेपर्यंतच आपल्याला करायचं आहे. बघा छान झालेले आहे. आता मी गॅस बंद करते. बघा कसं ते मी तुम्हाला दाखवते. आधी थोडंसं तूप घालून घ्यायचं आणि मग हा गोळा मध्ये टाकायचं आणि मग असं पूर्ण फिरवून घ्यायचं. बघा थोडा तूप लावायचं मस्त मध्ये, का चांगलं असं निघतं. असं झालं की आपल्याला पुरण भरायचं मध्ये, असं छान भरून घ्यायचे दाबून, असं पुरण छानपैकी असं दाबून भरायचे आणि मग वरून पीठ लावायचे. हे बघा मस्त मोदक. अशा प्रकारे मी सगळे मोदक करून दाखवते तुम्हाला. मी आता एक दाखवलेले आहे तुम्हाला आणि बाकीचे मी करून घेते. हे बघा असं पूर्ण झालेलं आहे मस्त मोदक आपला रेडी झालेला आहे. पाहून घ्या. हा बघा किती मस्त झालेलं आहे. असं छान हा मोदक रेडी झालेला आहे. आता सगळे मी मोदक बनवून घेते आणि मग तुम्हाला सगळे दाखवते. ठीक आहे. बघा मस्त वाफ झालेली आहे. आता आपण हे ठेवून घेऊया आणि वरती झाकण देऊया. 10 ते 15 मिनटं, 10 ते 15 मिनिटात रेडी होणार आहेत आपले मोदक. आणि मग आपण दाखवूया. चला गॅस आपल्याला बंद करायचे आता. आणि बघा मस्त अशी वाफ, बघा किती छान झालेले आहेत मोदक, असे सुंदर झालेले आहेत. हे बघा मस्त झालेले आहेत, छान झालेले आहेत. बघा किती छान झालेले आहेत, एकदम मऊ मऊ सुंदर झालेले आहेत. असे तुम्हीही करून बघा फ्रेंड्स, आणि कसे झाले मला सांगा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye.
Always keep smiling.